श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1573व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध दशमी, गुरुवार, दिनांक 15 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह रिपीट. आज भारताचा स्वतंत्र दिन. आजच्या स्वतंत्र दिनाच्या तुम्हा सर्व गुरुबंधू आणि भगिनींना शुभेच्छा. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 151, दिनांक 15/8/1992. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर 1991 मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग 6 या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून ह्या हितगुजात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आश्रमात काही वेळेला स्त्रिया साष्टांग नमस्कार घालतात. मला ते आवडत नाही. त्यांना तसे सांगितले तर राग येतो. त्या गोष्टीची निंदक वाट पाहत असतात. चांगल्या चांगल्या लोकांच्याकडूनही अशा काही चुका घडत असतातच. आज इथे इलेक्ट्रिक पॉवर, पाण्याचा त्रास आहे. तसेच नगरमध्येही चालू असते. महिन्या दोन महिन्यातून नगरपालिका अग्रहक्काने अशा गोष्टी घडवून अग्रहक्काने स्वतःचे अस्तित्व दाखवत असते. पूर्वी गाणगापूरला रेड्याकडून पाणी आणले जायचे. त्याचा साठा घराच्या बाहेर करून त्या हौदाचे पाणी बाहेरच्या बाहेर हातपाय धुण्यासाठी वगैरे करीत असत. यंदा मुंबईला पाणी कपात होईल असे दिसते. या गोष्टी अपरिहार्य असतात, त्याला इलाज नाही. मुंबई लोकवस्तीमुळे वाढत आहे. पुणेही खूप वाढत आहे. 1 कोटी जनसंख्या गेली आहे. मनुष्य जन्मात ईश्वरी सानिध्याची नितांत गरज, आवश्यकता आहे. ती व्यवस्थित लाभली व लाभली तर मनुष्य सुखी होतो. त्याची सेवा कर्तव्य म्हणून करावी. डोळ्यात पाणी येणं हे सेवा करीत असल्याचे व त्याचे सान्निध्य लाभायचेच चिन्ह आहे. आठवणीने सेवा करणं म्हणजे देवखुळेपणा नाही, प्रत्यक्ष कृती करणं. ईश्वराची आठवण ठेवणं, गुरुदर्शनाची आस होणं हे त्याचे सान्निध्य लाभल्याचेच प्रतीक आहे. या गोष्टीचा लाभ एकदम होत नाही. खूप लोक काम झाल्यावर यायचे बंद होतात. काहींना दर्शनाची आस कर्तव्य म्हणून का होईना होत असेल तर तो गुरुभक्त समजावा.
गुरुभक्तीचा वास मनात व्हायला पाहिजे. अतिशय भक्ती तळमळ हवी. सतत काहीतरी करावेसे वाटले पाहिजे. औपचारिक दर्शनाने काही उपयोग होत नाही असे लोक दर्शन घ्यायला आल्यावर आपण कोण म्हणून विचारतो. आमच्या तुम्ही लक्षात राहायला पाहिजे तरच ते योग्य. हे संस्कार आपण करूनच घ्यावे लागतात. ज्यांचा कल सुखाकडे असतो त्यांना मध्यम भक्त म्हणतात. प्राप्ती कशी वाढेल याचीच काळजी त्यांना सदैव असते. लाभ घडणार असेल तर योग यावा लागतो. भक्तीचा उदय व्हायला पाहिजे. ईश्वर चिंतनाची गोडी निर्माण व्हायला पाहिजे. प्राथमिक बाजू पक्क्या झाल्यावर इतर गोष्टी सहज होतात. काही भक्त खूप दिवसात नाही आले तर मलाही बेचैन होतंय. आमच्या दर्शनासाठी येताना व्यवहारी जीवनातील प्रापंचिक कारणे तुमच्या आड येत असतात. काहींना नोकरीमुळे दर्शनाला येता येत नाही. आमच्या दृष्टीने ही सर्व कारणे सामान्य आहेत. त्यात तर खरी मेख आहे. काहींना यायचा त्रास वाटतो. वाटेत रेल्वे बसचा त्रास होतो. काहींच्या मोटारी घाटात फेल होतात तर काहींना इतर मोटारींमुळे घाटात खोळंबा होतो. गाडीत उभे राहायला लागले अशा त्रासांना आम्ही किंमत देत नाही. त्याची किंमत अगदीच शून्य समजतो. तुम्ही त्याचा त्रास करून घेऊ नका, त्यात काही अर्थ नाही. काही वेळेला आम्हीच अशा गोष्टी घडवून आणतो व भक्ताची परीक्षा पाहतो. ही शक्ती किंवा आशीर्वाद असल्या अडचणींना न वापरता आम्ही तुम्हाला इतर सौख्य देऊ शकतो. तुमच्या दर्शनापुढे त्रासाची काय गोष्ट आहे असे म्हणणारे भक्त आम्हाला आवडतात. मलाही पूर्वी गाणगापूरला येताना खूप त्रास सहन करावा लागला आहे. नगरहून रात्री 12च्या पुढे गाडी निघून सकाळी 9 वाजता गाणगापूर स्टेशनवर उतरायचो. तेथून गावात यायला 2 तास लागायचे, म्हणजे सुमारे 11 वाजता पोहोचत असेल. तेव्हा सरळ 4 वाजेपर्यंत झोप झाल्यानंतर दर्शनाला जायचो. जन्मतःच ज्ञान असल्याने या परीक्षेची कल्पना आहे. ईश्वर सानिध्यासाठी खूप कष्ट सोसावे लागतात. कृपा हळूहळू व्हावी लागते. हल्ली घरच्या घरी एक माळ ओढली, स्तोत्र म्हटले की कृपा व्हावीशी वाटते. तुमची माझी भेट घडल्याने तुमचे निम्म्याचे वर काम झाले आहे. परीक्षा पाहून शुद्ध भक्ताला करून घ्यावे लागते. तुम्हाला सतत दर्शनाची आस असली पाहिजे. देहाला शुद्धी ईश्वर सानिध्याशिवाय येत नाही. नुसत्या गंध माळा घालून ते येत नाही. म्हणून काही भक्तांना त्यांच्या उपासनेची चौकशी करीत असतो. तुम्ही स्वतःही काही प्रयत्न करू शकता. तुम्ही स्वतः तुमच्याकडून एक पैशाची तरी भर टाकली पाहिजे.
अध्यात्मात परीक्षा खूप अवघड असते. हल्ली खूप काही सांगणारे स्त्री पुरुष असतात. देहशुद्धी स्नो पावडरने होत नाही, ती ईश्वरी सेवेने होत असते. ईश्वरी सेवा ही अंतःकरण शुद्ध झाल्यावर होते. सामान्य भक्त ह्या गोष्टींना कंटाळून जातो. इथे येणाऱ्या भक्तांमध्ये अर्थासाठी 100% भक्त येतात. अर्थाची 90% प्रपंच सांभाळून येणारे असतात. जिज्ञासू एकदम थोडे असतात. भगवंताने जी माया निर्माण केली आहे त्यामुळे असे घडते. ईश्वर कोणाला किती प्रसन्न झाला तरी शारीरिक दुःख कमी करत नाही. माझेच उदाहरण तुम्ही पहा. मी माझे शारीरिक दुःख कधीही त्याला सांगणार नाही. अखंड सेवा करण्यासाठी हा देह आहे. दिवा सतत जळला पाहिजे. त्याचे तेल संपल्यावर परत घातले पाहिजे. ते न घातले व दिवा विझला तर तो दोष तेल घालणाऱ्याचा आहे. संशय आल्यास ईश्वर कृपा होत नाही. सेवा करण्यासाठी तुम्ही शरीर चांगले ठेवले पाहिजे. मला सामान्य मनुष्याचा देह घेतल्याने ही औषधे घ्यावी लागतात, यालाच अमरत्व म्हणतात. कुठेतरी माझ्या हातूनही चुका होत असतील म्हणून मला हे दुखणे सहन करावे लागत आहे. आजही श्री दत्तात्रय आहेत तसेच आहेत. एवढ्या काळानंतरही त्यांच्यात काही फरक नाही. परमेश्वराच्या देहाची तुम्ही काळजी घ्या, तोच तुमची काळजी घेईल. देहनिष्ठपणा असू नये. जेवढा विचार कराल तेवढा विषय गहन आहे.
हयात संपल्यावर मागणेही संपते.
प्रपंचासाठी मागा, पण त्यालाही मर्यादा घाला. तुम्हाला जगवणे हे त्याचे कर्तव्य आहे,
तो तुम्हाला सकाळी उपाशी उठवतो.
परंतु झोपताना जेवून निजवतो. झोपल्यावर आपण उठतो ही सुद्धा त्याचीच कृपा आहे. घड्याळाचा गजर झाल्यावरही न उठणारे लोक आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, ह्या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.